नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी पर्पल कलर आणि नेव्ही ब्लू कलर कलरचे दोन अस्तरं घेतलेली आहेत. दोन ब्लाऊजचे कटिंग करायचे आहेत, त्यामुळे मी एकदम हे अस्तर कट करून घेणार आहे. अस्तर मांडून घेतले व्यवस्थित. त्यावर हे रेग्युलर कस्टमरचंच कटिंग आहे, पेपर कटिंग, ते मी इथे टाचण्या टोचून त्याला व्यवस्थित सेट करून घेत आहे. गुंडाळून ठेवतो, त्यामुळे व्यवस्थित ते करायचं आणि त्याला टाचण्या टोचून अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचं. आपण इथे खडूने मार्किंग देखील करू शकतो, परंतु मला मार्किंग करायला वेळ लागतो, त्याच्यामुळे मी इथे टाचण्या टोचून घेतल्यात. इथे स्लीव्ज अटॅच करणार आहे मी. छोटे स्लीव्ज आहेत त्यामुळे कुठेही कट येता कामा नये म्हणून मी इथे दुमडून घेतलेला आहे. आणि आता इथे मी बराबर कट करून घेणार आहे. इथे गळ्याचं मार्किंग करून घेतलेलं आहे, कारण दोन्ही गळे मला वेगवेगळे शिवायचे आहेत, वेगवेगळ्या आकाराचे, त्याच्यामुळे इथे कट करून घेतलेला आहे. व्यवस्थित कट करत जायचा ब्लाऊज, आणि जिथे जेव्हा कटिंग करतो तेव्हा पेपरच्या बाजूनेच व्यवस्थित कट करायचं, जेणेकरून पेपरही कट होणार नाही आणि आपलं कटिंग व्यवस्थित येईल. आता इथे मी हाताबरोबरच इथे काय केलं, फ्रंट साईड हाताची आणि बॅक साईड आपल्याला कळायला पाहिजे. फ्रंटला जो जो काप कापायचा भाग असतो तो मी कापून टाकलेला आहे आणि त्या साईडला मार्किंग केलेलं आहे, म्हणजे तो पुढचा भाग सम शिवताना समजतो. त्याच्यानंतर कटोरीसुद्धा मी इथे कट केलेली आहे आणि त्याच्यानंतर त्याला देखील मी इथे कट्स देऊन घेतले जिथे मी टक्स देणार आहे तिथे, आणि मार्किंग देखील करून घेतलेली आहे टक्सची. आणि त्यानंतर ही योगपट्टी इथे कापून घेणार आहे. योगपट्टी कापल्यानंतर जे साईडला कापड राहिले राहिलेलं आहे ते बाजूला ठेवून दिलं, जेणेकरून केलेली कटिंग मला बांधायला व्यवस्थित मिळतील. त्याच्यानंतर मी इथे त्याचा टाचण्या काढल्यात आणि गळ्याचं मार्किंग करून इथे घेतलेलं आहे आणि त्या सगळ्या कटिंगचं मी सॉर्टिंग केलेलं आहे, दोन्ही वेगवेग वेगवेगळे केलेले आहेत. आणि आता पर्पल कलरचा आपण ब्लाऊज कटिंग करणार आहोत. उलट बाजू घेतलेली आहे. उलट बाजू घडीवर वरची जी बाजू दिसत आहे ती उलट आहे, आपण ती लक्षात ठेवायची. आणि आपण आता प्लेन ब्लाऊज पीस असल्यामुळे अशा प्रकारे आपण कटिंग ठेवणार आहोत. व्यवस्थित कटिंग ठेवायचं आहे. आणि इथे स्लीव्ज स्लीव्जला काय होतं, मग अशाप्रमाणे मी दुमडून घेणार नाही, कारण ह्याला ब्लाऊज पीसला काट आहे आणि टेबल तिथे अडकायला लागलं म्हणून त्याला मी दुमडून घेतलं. आणि इथे मी बाकीचं कटिंग करून घेतलेलं आहे. स्लीव्ज नंतर कट करणार आहे.
त्याच्यानंतर मार्किंग करून ठेवायचं कुठची सरळ बाजू आणि उलट बाजू, जेणेकरून शिवताना आपली घाई गडबड होणार नाही किंवा उलटा ब्लाऊज शिवला जाणार नाही. त्याच्यानंतर आता इथे मी स्लीव्ज कट करणार आहे. आधी व्यवस्थित कट करून घेतलं कापड, घडी घालून घेतली. आता इथे बाही कमी पडते तिथे मी जोड देणार आहे. अशा प्रकारे जोड देणार. तो का भाग कापून घेतला, व्यवस्थित करून घेतला आणि त्याला मार्किंग देखील करून घेतलं, सरळ उलट बाजू, आणि ते बाजूला ठेवून दिलं. त्याच्यानंतर फ्रंटचे जे भाग होते ते मी व्यवस्थित गुंडाळून ठेवले. आता बॅक साईडला परत मार्किंग करून घेणार आहे गळ्याचं. दोन्ही पंचकोनीच ब्ला ब्लाऊजचे गळे मी डिझाईन करणार आहे. हा जरा साधा सिंपल जरा गोलट असा पंचकोनी गळा आहे. इथे मी कॅनव्हास पेपरचा तुकडा कापून घेतलेला आहे गळ्याच्या आकाराचा. नंतर माझ्या लक्षात आलं दुसरा देखील ब्लाऊजला लगेचच आपण कॅनव्हास पेपर कापून घेऊया. तोही देखील मी कापून घेतला आणि जी स्टीलची पट्टी होती त्याने मधोमध मार्किंग केलेलं आहे. गळा व्यवस्थित लावून घेतला आणि असं आखून घेतला. आपण डायरेक्ट मापं टाकून देखील हे गळे डिझाईन करू शकतो. साईडचं कापड मी कापून टाकलं आणि हा झाला कॅनव्हास पेपरचा गळा तयार. आता त्याला गळपट्टी तयार करण्यासाठी अस्तरचा जो तुकडा होता तो मी इथे कापून घेतलेला आहे. कमरपट्टीसाठी इथे कापड घेतलेलं आहे आणि हे कटिंग माझं पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर गळपट्टी, तिरकस पट्टी गळपट्टीसाठी मी इथे त्या कापून घेणार आहे. एक एक्स्ट्राची पट्टी मी काढून ठेवते नेहमी, कारण कधीतरी हरवते, पडते, मिळत नाही. अशा प्रकारे एक ब्लाऊज कटिंग इथे माझं झालेलं आहे. त्याच्यानंतर मी नेव्ही ब्लू कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. आपण पाहू शकता मोरपंखी कलरची साडी आहे आणि ब्लाऊज त्याचा नेव्ही ब्लू आहे. सरळ बाजू उलट बाजू बघून घेतली आणि त्याच्यानंतर हे मला कापड नको होतं. मी पॅचसाठी थोडंसं कापड साडीतलं काढून ठे ठेवते नेहमी आणि साडी भरपूर मोठी होती त्याच्यामुळे एवढं कापड जरी काढलं तरी काही फरक पडत नाही. भरपूर का पीस तो चुरगळलेला होता, त्याच्यामुळे मी इथे इस्त्री करायला घेतला. इस्त्री करताना नेहमी लक्षात ठेवायचं, इस्त्रीचं जे सेटिंग असतं ते एकदम कमीत कमी ठेवायचं, जेणेकरून ब्लाऊज जळणार नाही. त्याच वेळा माझ्याकडून असे ब्लाऊज पीस जळलेले आहेत, त्याच्यामुळे मी जास्त त्याला इस्त्री करत बसत नाही. आपल्याला जेवढं पाहिजे, एकदमच चुरलेला असेल ब्लाऊज पीस तर मी इस्त्री करून घेते.
आणि तश अशा प्रकारे मी इथे घडी केलेली आहे. आता पाहू शकता इथे जरी व्हिडिओत दिसलं नाही तरी इथे फुलां फुलांची डिझाईन आहे. नेहमी आपण असं कटिंग ठेवतो, पण इथे फुलं उलटी दिसणार एका साईडला, म्हणून मग अशा प्रकारे सेटिंग बदल बदलावं लागतं. प्रत्येक ब्लाऊज पीसला ब्लाऊज पीसच्या काठाप्रमाणे, टेक्स्चरप्रमाणे, डिझाईनप्रमाणे हे कटिंग बदलत जातात. आता इथे बघा दोन्ही दोन्ही हात सेपरेट ठेवून मला इथे कटिंग करायचं आहे. दोन्ही ब्लाऊजातला फरक तुम्हाला लक्षात आलाच असेल. इथे मी सगळ्यांना व्यवस्थित टाचण्या टोचून घेतल्यात आणि काठ मी नंतर जॉईन करणार आहे. व्यवस्थित बघून नंतर मी इथे कट करायला घेतलेला आहे ब्लाऊज. सगळे कटिंग असेच फास्ट मग करता येतात. इथे कटिंग करून झाल्यानंतर व्यवस्थित त्यां त्याचे टाचण्या काढून ठेवल्या लगेच. काही काही वेळा टाचण्या तशाच राहतात आणि जेव्हा आपण घडी घालतो तेव्हा टोचतात, त्याच्यामुळे लगेचच मी काढून टाकते ते. इथे योगपट्टी माझी काढून झालेली आहे, कापून झालेली आहे. आता स्लीव्ज मी इथे कटिंग करून घेत आहे. जरा जादा कापड घेऊनच का कट करायचं आहे. हे धागा निघणारं कापड आहे. त्याच्यानंतर मार्किंग केलं मी सरळ बाजू कुठची आणि उलट बाजू कुठची. त्याच्यानंतर इथे मी काठ कापून घेतलेला आहे. हाताला जेवढा पाहिजे तेवढा मी इथे बाजूला हे बघा इथे कापून घेतलेला आहे. हे हाताला व्यवस्थित पुरेल आणि तो व्यवस्थित करून काठ हातात स्लीव्जमध्ये ठेवून कुठची सरळ बाजू कुठची खाली येणार बाजू ते साडी पाहून घेतली एकदा आणि त्याप्रमाणे मला जोडायचा आहे तो काठ, नाहीतर उलटा होऊ शकतो. इथे मी तिरकस पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत गळपट्टीसाठी पुढच्या फ्रंट भागासाठी आणि हे पुढचं कटिंग मी तयार केलेलं आहे. आता बॅक साईडला जाऊया. त्याच्यानंतर इथे मी अंदाज घेतला. हे डिझाईन काठ मोठा होता, इथे पण मी स्ट्रेटवाला पंचकोनी गळा घेतला. अशा प्रकारे मला बाजूला लेस लावायची होती, परंतु लेसचा अंदाज घेतला, काठाचा अंदाज घेतला आणि लक्षात आलं की आपल्याला काठ पुरणार नाही आणि जाड असला जरी काठ तरी व्यवस्थित त्याला त्याला दोन दोन प्रकारचा काठ आहे, डिझाईन वेगवेगळी आहे, त्यामुळे अखंड जोडूनसुद्धा काठाचं काही होणार नाही हे लक्षात येताच मी तो विचार बाजूला ठेवला. कॅनव्हास पेपरवर गळा पहिल्यांदा आखून घेतला, तो कट केला आणि मग म्हटलं शिवताना बघूयात. त्याच्यानंतर मी इथे साईडचं कापड जे आहे ते कापून घेतलेलं आहे.
ते आणि काठ आता मी विचार करते कसा जोडायचा तो, कमरेला जोडू की गळ्याला जोडू. मला गळ्याला जोडूनसुद्धा पाठीला जोडायचं आहे, मग ते मी कटिंग बाजूला ठेवलं. त्याच्यानंतर गळपट्टीसाठी मी इथे अस्तर कापलं आणि जी कंबरपट्टी आहे त्याच्यासाठी कापड काढून अशा प्रकारे दोन्ही माझे ब्लाऊज कटिंग झालेले आहेत. आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.